Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.
तीन जिवंत काडतूस आणि गावठी बनावटीचे पिस्टल बाळगणाऱ्या एका इसमाला अंबरनाथ पश्चिम पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. धक्कादायक बाब म्हणजे या इसमावर खून, खंडणी, चोरी असे एकूण 17 गंभीर गुन्हे दाखल आहेत. अंबरनाथच्या ऑर्डनन्स परिसरात गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या आणि खुनाच्या गुन्ह्यात जमिनावर सुटलेला एक इसम अग्निशस्त्र बाळगत असून तो कुठला तरी अनुचित प्रकार करण्याच्या इराद्यात आहे अशी माहिती गुन्हे शाखेला मिळाली होती. त्यानंतर गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस उपनिरीक्षक नागेश्वर मुंडे आणि पथकाला इसमावर कायदेशीर कारवाई करण्याची जबाबदारी केली. त्यानंतर त्यांच्या पथकाने ऑर्डनन्स परिसरातील वाघवाडीकडे जाणाऱ्या रस्त्यावर सापळा रचून कुख्यात आरोपीला ताब्यात घेतलं. जेम्स मॅथ्यू फ्रान्सिस असं त्याचं नाव असून तो वाघवाडी परिसरात राहतो. गुन्हे शाखेला त्याच्याबाबत माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन त्याची अंगझडती केली असता त्याच्याकडे पिस्तूल, मॅगझिन आणि तीन जिवंत काडतुसं मिळाली. जेम्स मॅथ्यूवर खून, खंडणी, चोरी असे एकूण 17 गंभीर गुन्हे दाखल आहेत. दरम्यान या प्रकरणी अंबरनाथ पश्चिम पोलिसांनी जेम्स मॅथ्यूला बेड्या ठोकल्या असून पुढील तपास सुरू असल्याची माहिती पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांनी दिली आहे. अंबरनाथ शहराला मोठी गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे. येत्या काही महिन्यातच निवडणूक होणार असल्यानं निवडणुकीच्याच पार्श्वभूमीवर याला काही अनुचित प्रकार करायचा होता का असा देखील संशय यानंतर उपस्थित केला जातोय. प्रतिनिधी अजय जोशी, Rajyamajha News.
Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.